अहिल्यानगर शहरात सावेडी उपनगरात युवकावर मध्यरात्री बंदुकीतून गोळीबार, पाच जणांविरोधात गुन्हा दाखल. गुन्हेगारीनं शहराचा कौल गाठलाय का? दोन जूनच्या मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास तपोवन रोडवरील इंडो आयरिस हॉस्पिटलजवळ एका युवकावर थेट गोळीबार झाल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. प्रमोद घोडके, वयवर्ष चोवीस, या युवकावर पाच जणांच्या टोळक्याने हल्ला केला. या घटनेत भीमराज आव्हाड याने थेट बंदुकीतून गोळी झाडल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. घटनेनंतर जखमी घोडकेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात राहुल सांगळे, मयूर फणसे, आकाश नसाने, कुणाल मराठे आणि भीमराज आव्हाड या पाच जणांविरोधात हत्या करण्याचा प्रयत्न, शस्त्रास्त्राचा वापर आणि अन्य गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर असे प्रश्नचिन्ह उभे राहतात की शहरात शस्त्र फिरतात, टोळक्यांचं बेधडक हिंसक वर्तन सुरू आहे आणि तरीही पोलिसांना याची कल्पना नाही. शहराच्या मध्यवर्ती भागात थेट गोळीबार होतो आणि पोलीस यंत्रणा केवळ कारवाईचं नाटक करते का? या घटनेमुळे अहिल्यानगर शहरात कायद्याचा धाक उरला आहे का, यावर आता मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय.